नमस्कार मित्रांनो, kajalmaya या मालिकेच्या सतरा डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली ही आभा जी आहे ती इकडे आप्पांना जिथे भेटण्यासाठी सांगितलेलं असतं तिथे भेटण्यासाठी आलेली असते, पोचलेली असते आणि आप्पासमोर जेव्हा बसलेले असतात तेव्हा ही आपली आभा जी आहे ती आप्पांच्या खांद्यावरती हळू जेव्हा हात ठेवते त्याच वेळेस आप्पा जे आहे ते खाली जमिनीवरती कोसळतात आणि त्यांच्या अंगात जो घातलेला शर्ट असतो तो पूर्णपणे रक्ताने माखलेला असतो. तेव्हा इकडे आभा हे सर्व बघून खूपच घाबरते आणि बोलते की आप्पा, तुम्ही तर मला कलावतीविषयी सांगणार होते आणि हे कुणी काय केलं, आप्पा तुम्हाला काय झालं, असं म्हणत ही आभा जी आहे ती आप्पांना खूप उठवत असते आणि आप्पा काही उठायला तयार नसतात, कारण मित्रांनो आप्पा हे जग सोडून गेलेले असतात. आप्पांचा जो शर्ट आहे तो पूर्णपणे रक्ताने माखलेला असतो. आता ही आभा जी आहे ती खूप मोठमोठ्याने आप्पा आप्पा असं म्हणत रडत असते आणि त्याच वेळेस मित्रांनो आबाला हे सर्व बघून खूप मोठा एक प्रकारचा धक्का बसलेला असतो. आबा जागच्या जागी बसून खूप मोठमोठ्याने रडत असते. आप्पांच्या हातावरती खूप ब्लड पण असतं आणि शर्ट जो आहे तो सुद्धा पूर्णपणे रक्ताने भरलेला असतो. तेव्हा आबा ही रडतच खिशातून मोबाईल काढते आणि ह्या आरुषला कॉल करते आणि लगेच बोलते की आरुष, आप्पा गेले आपल्याला सोडून, असं म्हणत इकडे ही आबा खूपच रडत असते. आणि तेथे जवळ मित्रांनो ही पर्णिका जी आहे ती झाडाच्या आड जी आहे ती लपून बसत असते आणि ही आबाची कंडिशन जी आहे ती सर्व बघून ती खूपच हसत असते. ही पर्णिका इतकी काही हसत असते आणि खूपच खुश झालेली असते. तेव्हा आरुष तिथे धावत पळत येतो आणि आरुष जेव्हा धावत पळत येतो तर आबाला विचारतो की आबा काय झालं तुला रडायला. तेव्हा आबा जी आहे ती आरुषला मिठी मारते आणि समोर आप्पांची जी काही स्थिती आहे ती आरुषला दाखवते. खरोखर मित्रांनो आरुषला हे सुद्धा सर्व बघून खूप मोठा प्रकारचा एक धक्का बसलेला असतो, कारण आप्पांचा इथे खून झालेला असतो. आता पोलीस जे आहेत ते सुद्धा सर्व तिथे आलेले असतात. सर्व पोलीस आपल्या तोंडाला मास्क लावून आता ह्या आप्पांच्या जवळ येतात. आरुष आणि इकडे आभा आता ह्या ललितच्या घरचे सर्व म्हणजे गावातील सर्व लोकच तिथे आलेले असतात, जमा झालेले असतात. आपली आभा तर खूप मोठमोठ्याने रडत असते. आप्पांच्या अंगावर व्हाईट कापड जे आहे ते टाकलं जातं. त्यानंतर इकडे पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की खूप विचित्र प्रकार घडला आहे, कुणीतरी हल्ला केलाय त्यांच्यावर, असं पण इकडे हे पोलीस इन्स्पेक्टर जे आहे ते आरुषला सांगत असतात, कारण त्यांच्या शरीरावरती नखाने ओरबडल्याच्या फाडलेल्या खुणा आहेत असं पण पोलीस इन्स्पेक्टर सांगत असतात.
तेव्हा इकडे दुसरे इन्स्पेक्टर बोलतात की त्यांचं हृदय कुणीतरी काढलं गेलेलं आहे. ज्यावेळेस त्यांचं हृदय काढलं गेलं त्यावेळेस आप्पा जिवंत होते असं पण इकडे इन्स्पेक्टर बोलत असतात. आता हे सर्व स्थिती ऐकून आपल्या ह्या आरुष आणि आबाला एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसलेला असतो. आरुष बोलतो की नेमकं जिवंत म्हणजे कसं? अहो जिवंत माणसाचं कसं हृदय काढता येतं का? इम्पॉसिबल आहे ही गोष्ट, असं आरुष त्या इन्स्पेक्टरला बोलतो. कारण तिथे डॉक्टरसुद्धा चेकअपसाठी आलेले असतात. ते डॉक्टरसुद्धा बोलतात की हे सर्व बघितल्यावरच मला असं सत्य समजलंय की कुणीतरी प्राण्यानेच त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. नेमकं हा प्राणी कोण आहे हे आत्ता सांगणं खूप कठीण आहे असं पण हे डॉक्टर बोलत असतात. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की अहो प्राणी हृदय कशाला घेऊन जाईल हो, त्याने बॉडी खाल्ली असती ना. असा शहरी भागामध्ये हा हा एवढा मोठा प्राणी आलाच कुठून, असं पण हे इन्स्पेक्टर बोलत असतात. त्यानंतर आता आप्पांची जी काही बॉडी आहे इकडे पोस्टमॉर्टमसाठी घेऊन जात असतात. आता ही आबा जी आहे ती आरुषला मिठी मारून खूपच रडत असते. आता आप्पांना तिथून घेऊन गेलेले असतात. गावातील सर्व लोकसुद्धा तिथे येऊन बघत असतात. वेळेस ही पर्णिका जी आहे ती झाडाच्या आड उभी राहून हे सर्व गुपचूप बघत असते. बघा मित्रांनो, ही पर्णिका किती नीच बाई आहे. तिने चक्क आप्पांचा खून केलाय आणि बिचारी आबाजी आहे ती आरुषला मिठी मारून रडते. तर इन्स्पेक्टर आता या डॉक्टरला बोलतात की तुम्ही चला आमच्याबरोबर, तर डॉक्टर ठीक आहे असे बोलतात. नंतर इन्स्पेक्टर ह्या आरुषला बोलतात की तुमच्याकडे काही जर माहिती आली तर आम्हाला नक्की कळवा. तर आरुष हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता इन्स्पेक्टरची गाडीसुद्धा तिथून जाते. आता इकडे गावकरीसुद्धा तिथून चाललेले असतात. तेव्हा आरुष जो आहे तो आबाला बोलतो की आबा तू प्लीज रडू नको. आरुष जो आहे तो आबाला बोलतो की आबा चल घरी, इथे काय करते. तेव्हा इकडे आबा जी आहे ती पुन्हा या आरुषला मिठी मारून ती रडतच असते. त्यानंतर इकडे पर्णिका जी आहे ती लगेच ह्या आपल्या मनाशी बोलते की एवढा मोठा धक्का दिला तुला तरी तू आरुषला बाजूला करत नाही. अगं आरुष हा फक्त माझाच आहे, तू त्याच्याजवळ अजिबात जायचं नाही असं पण ही पर्णिका जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आरुष जो आहे तो आबाला बोलतो की प्लीज आबा शांत हो, रडू नको. तेव्हा आबा या आपल्या आरुषला बोलते की विज्ञान काय सांगतंय, परंतु माझं मन मला सांगतंय की हे नॅचरल डेथ नाही आहे, कुणीतरी आप्पांना नक्की मारलं आणि घातपात केलाय आप्पांचा, असं ही आबा जी आहे ती या आरुषला बोलत असते. असं जेव्हा आबा बोलत असते तेव्हा पर्णिका जी आहे ती झाडाच्या आड उभी राहून सर्व ऐकत असते. आरुष बोलतो की आबा अगं हे कुणी कशासाठी करेल? तेव्हा आबा बोलते की परंतु मला माहीत नाही, आप्पांनी मला खूप मदत केली आहे. आता जर त्यांच्यासोबत असं झालंय तर मला हे सर्व सत्य समजलंच पाहिजे, हे कुणी केलंय नेमकं, असं पण आबाही आपल्या आरुषला सांगत असते. आप्पांना न्याय मिळवून देणं ही एक माझीच जबाबदारी आहे असं पण आबा जी आहे ती आरुषला बोलत असते. त्यावर आरुष बोलतो की अगं हे का घडलं, कसं घडलं याचा शोध आपण नक्कीच घेऊयात, तू फक्त शांत हो असं आरुष आबाला बोलत असतो. आबा खूप चिडलेली असते. ती बोलते की मी हे शोधल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, नेमकं आप्पांना मारलंच कुणी याचा शोध घेतल्याशिवाय मी शांत राहणार नाही असं आबा जी आहे ती आरुष समोर बोलत असते. असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता आप्पांच्या घरामध्ये ह्या आपल्या आप्पांचा फोटो जो आहे तो ठेवलेला असतो आणि आबा जी आहे ती दर्शन घेत असते, आरुषही जवळ असतो. आरुष ह्या आपल्या आबाला बोलतो की चल आपल्याला कॉलेजला निघावं लागेल. तर आबा या आरुषला बोलते की तू एक काम कर, तू पुढे जा, मी पाठीमागून येते, मला प्राजूला भेटायचंय. तेवढ्यामध्ये ही पर्णिका जी आहे ती दरवाजामध्ये येऊन दोघांमधील बोलणं ऐकत असते. पर्णिका आपल्या मनाशी बोलते की ती प्राजू जी आहे तर ही आभा जी आहे तिला सर्व खोदून खोदून विचारील आणि ती सर्व सांगून टाकेल असं पर्णिका आपल्या मनाशी बोलत असते. बघा मित्रांनो, आता प्राजूला सर्व सत्य माहीत असतं. तेव्हा इकडे आरुष जो आहे तो आबाला बोलतो की आबा, अगं तुला प्राजूला काय भेटायचं आता? तेव्हा आबा बोलते की तू जा पुढे आरुष. अरे प्राजक्ता ज्या अवस्थेमध्ये आहे तर त्या अवस्थेत आपल्याला तिची काळजी घ्यावीच लागेल ना. मी तिच्याकडे जाऊन बसते आणि थोडा वेळ बोलते, म्हणजे मलाही थोडं बरं वाटेल असंही आपली आबा जी आहे ती आरुषला बोलत असते. कारण आप्पा गेल्यामुळे आबालासुद्धा एक खूप मोठा मानसिक धक्का बसलेला असतो. आता आरुष जो आहे तो या आप्पांचा हात जोडून दर्शन घेतो. इकडे आबा जी आहे ती सुद्धा आप्पांच्या फोटोकडे बघत असते. बघा मित्रांनो, हे आप्पा जे असतात ते आपल्या आबाला खूप मदत करत असतात, परंतु ही नालायक पर्णिका जी आहे खूप नीच बाई आहे, खूप चटकीन आहे आणि ही त्या आप्पांच्या जीवावर सुद्धा उठलेली असते. तिने आप्पांना सुद्धा मारलेलं असतं. त्यानंतर इकडे आबा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अहो आप्पा, मी तुमच्याकडे हक्काने यायचे, तुम्ही मला मार्ग दाखवायचे, परंतु आता मी कुणाकडे जाऊ आप्पा, असं ही आबा जी आहे ती आप्पांच्या फोटोसमोर एकटीच बडबडत असते. आप्पा, तुम्ही जाता जाता मृत्यूचं खूप मोठं कोडं टाकून गेलेत, काय करू मी? आप्पा ज्या ठिकाणी बसून हे सर्व अभ्यास करत असतात तिथेही आभा जाऊन बसलेली असते. त्यांचं जे काही छा छायाक्रोध पुस्तक जे आहे ते आबाही आता बघू लागते. ही प्राजू जी आहे ती इकडे घरामध्ये असते आणि ही पर्णिका जी आहे ती प्राजूकडे निघालेली असते. तेवढ्यामध्ये ही पर्णिका तिथे येते आणि प्राजूला प्राजक्ता बाळा असं म्हणत असते. आता मित्रांनो, प्राजक्ता तर पर्णिकाला खूप घाबरते. तेव्हा पर्णिका बोलते की प्राजक्ता घाबरू नको, मी तुझ्याशी बोलायला आले, सांग मला आता तू मला काल काय सांगणार होतीस, असं पण इकडे ही प्राजक्ताला पर्णिका विचारत असते. तू माझं नाव सांगणार होतीस का गं आबा मॅडमला?
काय वाटलं गं तुला प्राजक्ता? आरुष दादांनी तुझ्या हातावर धागा बांधला, मग तू काही करू शकतेस का? आणि असं म्हणत ही पर्णिका पुन्हा हसू लागते. वेडी ग वेडी कुठली, अगं तुझं बरोबर आहे बरं का, तसं तुला काहीच करणार नाही, परंतु तुझ्या आई बाबांच्या हातात तर धागा नाही ना, असं पण ही पर्णिका या प्राजूला बोलते. आबा जी आहे ती इकडे आप्पांच्या रूममध्ये बसून ते पुस्तक जे आहे ते वाचन करत असते. तर इकडे ही पर्णिका प्राजूला बोलते की काय गं, तुझ्या आई बाबांची अशी मी हालत करेल ना, मुर्दे कसे पडलेले असतात असे मुर्दे जे आहे ते तुझ्याजवळ पडलेले दिसतील तुला. तुझ्या आबाताईच्या समोर काय, परंतु कुणाच्याही समोर तू माझं नाव घेतलंस तर मी तुझ्या आई बाबांची अशी हालत करील की परत ते कधीच उठू शकणार नाही, असं ही धमकी जी आहे ती पर्णिका या प्राजूला देत असते. त्यानंतर पुन्हा पर्णिका बोलते की तू बोलशील का कुणाला माझ्याबद्दल काही? बिचारी प्राजू जी आहे ती आपली नाही असं बोलते. तेवढ्यामध्ये इकडे आबा तिथे येते. आबा या पर्णिकाला विचारते की तू इथे काय करतेस? तेव्हा इकडे पर्णिका बोलते की अहो आमच्यातही चांगुलपणा असू शकतो, आम्ही चांगुलपणामुळेच इथे आलोय, असंही पर्णिका या आपल्या आबाला बोलते. पर्णिका जी आहे ती आबाला बोलते की चल येते मी, असं म्हणत ही पर्णिका तेथून जाते. आबा जी आहे ती आपली पर्स जी आहे ती साईडला ठेवते, ह्या प्राजूजवळ जाऊन बसते आणि तिला बोलते की आपण आज एक गेम खेळूयात, असं म्हणत तिकडे या आपल्या आबाने प्राजूला एक कागद दाखवलेला असतो आणि त्यावर एक साईन असते. ती साईन जी आहे ती आबा प्राजूला विचारते की तू ही साईन कुठे बघितलं का? त्यानंतर इकडे प्राजू जी आहे ती सांगण्याचा काहीतरी प्रयत्न करत असते, परंतु आबाला ते कळतच नसतं. आबा बोलते की तू सांगण्याचा प्रयत्न कर, मी ड्रॉइंग काढते. बिचारी प्राजू जी आहे ती काही सांगायला तयार नसते, कारण तिला पर्णिकाने धमकवलेलं असतं. आता आबा ही उठते. आबा बोलते की प्राजू मी संध्याकाळी येते, असं म्हणत तिकडे आबा जी आहे ती तेथून उठून निघून जाते. आरुष जो आहे तो इकडे कॉलेजला येतो तेव्हा सर्व स्टुडंट जी आहे ती आरुषला हाय सर असं बोलतात. तेव्हा पर्णिकासुद्धा त्या स्टुडंटमध्ये आलेली असते. त्यानंतर इकडे ही पर्णिका लगेच आरुष समोर येते आणि बोलते की काय हो सर, तुम्ही खूप खुश दिसताय आज. तेव्हा आरुष बोलतो की मी आज खूप खुश आहे, कारण मी ही गोष्ट तुला नाही सांगू शकत पर्णिका. तेव्हा पर्णिका बोलते की का? तेव्हा आरुष बोलतो की मला सर्वात अगोदर ही गोष्ट आबाला सांगायची आहे, असं आरुष या पर्णिकाला बोलतो. तेव्हा पर्णिकाचा चेहरा पडतो. म्हणजे आरुषला इकडे कॉल येतो. आरुष इकडे फोनवर बोलत असतो. इकडे पर्णिका जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की दोन दिवसात याच्या तोंडात ते आबा नाव नव्हतं, पुन्हा लागला आबाच्या पाठीमागे पळायला, असं म्हणत इकडे आरुष जो आहे तो तेथून जाऊ लागतो आणि तेवढ्यात पर्णिका जी आहे ती साईडला जाऊ लागते. परंतु आरुष पुन्हा पर्णिकाला आवाज देतो. आरुष पर्णिकाला विचारतो की काय झालं? तेव्हा पर्णिका बोलते की काही नाही.
तेव्हा इकडे आरुष पुन्हा विचारतो की काय झालं. तेव्हा इकडे पर्णिका बोलते की मला वाईट वाटलं सर, एवढे दिवस झाले मी तुमच्याबरोबर असून तुमच्या सहवासात राहून तुम्हाला तुमच्या मनात नेमकं काय आहे ते मला तुम्ही सांगताल, परंतु तुम्ही नाही सांगत मला, त्याचं वाईट वाटलं, बाकी काही नाही. वर इकडे पर्णिका आता ह्या आरुषला बोलते की तुम्ही मला सांगू शकत नाही का, मला सांगितलं तर महत्त्व कमी होईल का, असं पण पर्णिका या आरुषला बोलत असते. त्यानंतर इकडे पर्णिका बोलते की सर, आपण सुद्धा समोरच्या व्यक्तीसाठी महत्त्वाची असते, तुम्ही सुद्धा माझ्यासाठी महत्त्वाची नाही, त्यामुळे तुम्ही नाही सांगायला तयार मला, असं पण पर्णिका ही आरुषला बोलते. पर्णिका पुन्हा आरुषला बोलते की मी कुठे स्पेशल आहे एवढी, तुमची स्पेशल व्यक्ती तीच आहे, त्यामुळे तुम्ही तिलाच सांगणार, असं म्हणत पर्णिका तेथून जाऊ लागते. तर आरुष थोडासा विचार करू लागतो. पर्णिकाला हा आरुष लगेच आवाज देतो. पर्णिका खूपच खुश होते. इकडे आरुषला आता प्रमोशन मिळालेलं असतं आणि त्यामुळे आरुषला प्रमोशन मिळाल्यामुळे आरुष जे आहे ते सर्व सत्य ह्या पर्णिकाला सांगत असतो. दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आरुषला जे प्रमोशन मिळालेलं असतं त्याचं सेलिब्रेशन जे आहे ते करण्यासाठी आरुष आणि पर्णिका हे दोघेही इकडे कॅफे शॉपमध्ये आलेले असतात आणि तेव्हा मात्र इकडे ही आबा जी आहे तिला मुलींकडून कळतं की आरुष सरांना प्रमोशन मिळाले. तेव्हा इकडे ही आबा जी आहे ती आरुषकडे जाते आणि आरुषला बोलते की मला समजलंय बरं का आरुष, थोडंसं लेट समजलंय, अभिनंदन. तेव्हा इकडे तेवढ्यामध्ये ही पर्णिका जी आहे ती आपल्या आरुषला केक भरवत असते. आता इकडे आरुष ह्या पर्णिकाला बोलतो की थांब ना मग, का चालली. तेव्हा इकडे आरुषला ही आबा बोलते की नाही मला नको, वेळ नाही एवढा, उशीर होतोय, असं म्हणत ही पर्णिका जी आहे ती आबाकडे बघते आणि बिचारी आपली आबा जी आहे ती तेथून निघून येते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.